ब्रेकनंतर स्वागत. बघूया काही महत्त्वाच्या बातम्या टॉप 25 मध्ये. नाशिक जिल्ह्यातल्या थंडीमध्ये वाढ, ठिकठिकाणी पेटल्या शेकोट्या. वातावरणामध्ये गारवा निर्माण झाल्यामुळे कांदा, गहू आणि हरभरा पिकांना फायदा. राज्य सरकारचा अंधेरी पश्चिम ते दहिसर मेट्रो 2A आणि गुंदवली ते दहिसर मेट्रो 7 या मार्गिकेसाठी भाडे निर्धारण समिती गठीत करण्याचा केंद्र सरकारकडे प्रस्ताव. त्यामुळे मेट्रो मार्गिकेवर भाडे दरामध्ये पुढील काही महिन्यात वाढ होण्याची शक्यता. चेंबूर जेकब सर्कल मोनोरेल मार्गिकेवर बुधवारी नव्या मोनोरेल गाड्यांची चाचणी सुरू असताना गाडीचा अपघात. महामुंबई मेट्रो संचलन महामंडळाकडून मेधा HMS rail private लिमिटेडला तांत्रिक अहवाल सादर करण्याचे आदेश. पश्चिम रेल्वेकडून एप्रिल ते ऑक्टोबर दरम्यान विना तिकीट प्रवास करणाऱ्यांकडून 121 कोटींचा दंड वसूल. वातानुकूलित लोकलमधून 2 कोटींपेक्षा अधिकचा दंड वसूल. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 51% जादा दंड जमा. मुंबईच्या Bandra Reclamation परिसरातील हवेची खराब श्रेणीमध्ये नोंद. हवेचा AQI 214 असल्याची नोंद. मुंबईच्या दादरमधील मॅकडॉनल्ड्सच्या किचनला मोठी आग. किचनमध्ये कागदी सामान जास्त असल्यामुळे आगीचा भडका. अग्निशमन दलाच्या सहाय्यानं आग आटोक्यात. भिवंडी तालुक्यातल्या Saravali MIDC मधील मंगलमूर्ती डाईंग कंपनीला भीषण आग. आगीमध्ये संपूर्ण कंपनी जळून खाक. अग्निशमन दलाच्या तब्बल 7 तासांच्या प्रयत्नांनंतर आग नियंत्रणात. अकोला शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना सडलेली फळं आणि नासलेल्या अंड्यांचं वाटप केल्याचा प्रकार समोर. वंचित बहुजन आघाडीतर्फे सामाजिक कार्यकर्ते पराग गवई यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी केली तक्रार. Parbhani च्या गंगाखेड तालुक्यातल्या टाकळवाडी ग्रामस्थांनी थेट गावच काढलं विक्रीला. गावातील 1.5 किलोमीटरच्या रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था असताना लोकप्रतिनिधी आणि अधिकारी लक्ष देत नसल्यामुळे ग्रामस्थांनी लावलं गाव विक्रीचे फलक. आणि यानंतर आपण बघणार आहोत आमचं बुलेटिन Maharashtra Deshaat. त्यासाठी जाऊया ABP माझाच्या न्यूजरूममध्ये ज्ञानदाकडे.
अमोल, धन्यवाद. सगळ्यात मोठी बातमी आत्ताच्या घडीची हीच आहे की पुण्यामधला वादग्रस्त जमीन व्यवहार रद्द.